त्याच विषयावरती आज मी बोलत आहे, मराठा आरक्षणाचा जो विषय चालू आहे तो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, संघर्ष योद्धे manoj jarange patil हे मुंबईला गेलेले आहेत, त्यांचं उपोषण आंदोलन चालू आहे. मित्रांनो, सगळा मराठा समाज मुंबईत दाखल झालेला आहे, हे आपण सर्वजण बघतच आहात. मला सगळ्यांना एक सांगायचं आहे, मराठा समाज हा लय श्रीमंत पण नाही, लय गरीब पण नाही. ओबीसी समाज हा लय श्रीमंत पण नाही, लय गरीब पण नाही. गरजवंतांकडे खरंच सरकारने बघणं काळाची गरज आहे आणि लक्ष दिलं पाहिजे. पण सरकारचा मी खऱ्या अर्थाने धिक्कार करतो, लाज वाटायला पाहिजे सरकारला. सगळ्यात सत्तेत बसणाऱ्या नेत्यांना आपण कोणामुळे निवडून आलोय, आपल्याला कोणी वोटिंग केलंय. आज जर मराठा आंदोलक मुंबईत गेलाय, आपण हा सरकार जेव्हा निर्णय घ्यायचा आहे तेव्हा निर्णय घेणारच आहे आणि तो योग्य तो निर्णय सरकारने घ्यावा ही मी विनंती करतो. पण मला एक सांगायचं आहे, जेव्हा मराठा आंदोलक मुंबईत गेले तेव्हा सरकारने त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करायला पाहिजे होती, वॉशरूमची सोय करायला पाहिजे होती, बाथरूमची सोय करायला पाहिजे होती. हा, एवढंही नीच राजकारण सरकारने करायला नाही पाहिजे ना. थोडंफार मराठा बांधव आहेत, ते काही शत्रू नाही आहेत, ते पण माणसंच आहेत, ते पण त्यांच्या हक्कासाठीच लढतायत. प्रत्येक जण आपल्या हक्कासाठीच लढतोय, मग तुम्ही त्यांना त्रास का देताय? त्यांचंही शांततेत आंदोलन चालू आहे. मला तुम्ही सांगा, ट्रॅफिक असेल, मी निरीक्षण करतोय, जेवण झाल्याच्या नंतर ते जाळून घेताय, कुणाला त्रास देताय का? मग जर तुमच्याच्याने त्यांच्या मोबाईलच्या चार्जिंगची सोय, खाण्यापिण्याची सोय जर होत नसेल तर या सरकारला काय म्हटलं पाहिजे? थोडीफार मनाची नाही जनाची ठेवायला पाहिजे होतं. साध्या त्या आझाद मैदानावरती लाईट नसून आहे का सरकार? माई बाप, तुम्हाला जनता माई बाप म्हणते, तुम्हाला जनता माई बाप म्हणते. आणि माझे मग माई बापाने जर असं वागावं का? जरा तुम्ही गांभीर्याने विचार करा. दुसरी महत्वाची गोष्ट, आज मराठा आंदोलक एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईत येत आहेत, त्याचं काहीतरी कारण असेल ना. सरकारला मी एक रिक्वेस्ट करतोय, ज्याच्यावरती कायमचा एक तोडगा काढा, सगळ्यांना एकत्र घेऊन एक विचार घेऊन याच्यावरती एक निर्णय घ्या, जेणेकरून सगळे सुखी राहतील, तुम्हाला त्रास होणार नाही, जनतेलाही त्रास होणार नाही. कारण आज पाऊस पाणी वारा असेल, बघतोय ना आपण काय त्रास होतोय. जनता आज रस्त्यावर आहे, वाऱ्यावरती घरं सोडलेत.
याच्यात काही नाक आंदोलन करत असताना नाक तरुणांचा बळी जातोय, तर कुणाचाही बळी जाऊन नका देऊ. जाती जाती दोष वाढतोय, दोष वाढून नका देऊ. आक्रमक भूमिका काही होतंय तर या सरकारने याच्यावरती थोडा विचार करून गांभीर्य पद्धत निर्णय घेऊन सर्व जनतेला कसं एकजुटीने ठेवता येईल याचा विचार केला पाहिजे. आणि सर्वांना मी रिक्वेस्ट करतोय बाबा हो, आत्ताही सांगतोय, मी कुठल्या जातीविरुद्ध बोलत नाही, कुठल्या माणसाविरुद्ध बोलत नाही, याचा ना काही अर्थ काढू नका. जे माझ्या मनात वाटते ते मी बोलतोय, हे व्हायला पाहिजे, हे काळाची गरज आहे, हे मी बोलतोय. उग उठायचं सुटायचं, घरी नाही आणा आणि त्यांनी कमेंटमध्ये बोलायचं, तर तसं करू नका बाबा. आधी विषय समजून घ्या, मग बोला. आधी मी काय बोलतोय ते ऐका आणि मग बोला. तुम्ही मला फॉलो करता, तुमचंही बोलण्याचा अधिकार आहे, पण माझं काय चुकतं ते आधी सांगा. मी कुणाला विरोध नाही, आणि जर माझं काही चुकलं तर मला माफी मागण्यात काही राग नाही, हे ध्यानात ठेवा. कारण मी एक बोलताना सांगितलं, चूक करणाऱ्यांपेक्षा माफी मागणारा सर्वात श्रेष्ठ असतो. त्यामुळं मी तुम्हाला सर्वांना सांगतोय. आणि ह्या ज्या गोष्टी मला वाटतंय की या गोष्टी नाग तरुणांना त्रास व्हायला नको, जनतेची याच्यात होरपळ व्हायला नको, सरकार आज कुठेतरी अपयशी ठरते याच्यावर प्रश्नचिन्ह उभा राहतोय, हे ध्यानात ठेवा. एवढंच बोलायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.